नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण भरती दोन हजार चोवीस यामध्ये आतापर्यंत जे परीक्षा पेपर झाले त्याच्या आधारित पुढे कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचे. आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक नक्की करायचे. व्हिडिओ आवडला तर त्याला सबस्क्राईब करायचं आणि पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. तर जादा वेळ न घेता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय होता. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण भारताची जी राज्यघटना आहे या राज्यघटनेवर आधारित काही प्रश्न आपण घेणार आहोत. बघा, घटनेतील कोणत्या कलमानुसार राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपतीकडून केली जाते? I am P प्रश्न आहे. कोणत्या कलमानुसार राज्यपालाची नेमणूक हा राष्ट्रपती करतो? बघा, पर्याय तुम्हाला दिलेले कलम एकशे त्रेपन्न, कलम एकशे पंचावन्न, कलम एकशे सत्तावन्न. योग्य उत्तर काय असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, कलम एकशे पंचावन्ननुसार राज्यपालांची नेमणूक ही राष्ट्रपतीकडून केली जाते. पुढचा प्रश्न बघा काय होता. भारतीय राज्यघटनेमध्ये राज्यपाल पदाचा समावेश कोणत्या भागामध्ये केला जातो? आता कोणत्या कलमानुसार त्याची निवड केली जाते हे आपण पाहिलं, परंतु राज्यपाल या पदाचा समावेश कोणत्या भागामध्ये केलेला आहे हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि पर्याय तुम्हाला दिलेले त्यापैकी योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन. भारतीय राज्यघटनेमध्ये राज्यपाल पदाचा समावेश हा कोणत्या भागामध्ये? तर सहा या भागामध्ये केलेला आहे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. राज्यपाल पदासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावी लागतात? I am P प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे. आता बघा, राज्यपाल, आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच या पदासाठी किती वर्ष पूर्ण असावी लागतात या निवडणुका लढवण्यासाठी? आता या ठिकाणी तुम्हाला राज्यपाल पदासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावी? तर योग्य उत्तर आहे पस्तीस वर्ष पूर्ण असावी. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. राज्यपाल घटनेच्या कोणत्या कलमानुसार अध्यादेश काढू शकतात? कोणत्या घटनेच्या कलमानुसार अध्यादेश राज्यपाल हे काढू शकतात? बघा कोणतं कलम आहे ते, कलम एकशे एकसष्ट, दोनशे तेरा, कलम तीनशे ते बारा, कलम तीनशे एकवीस. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर दोन, कलम दोनशे तेरानुसार. पुढचा प्रश्न बघा काय आहे. आतापर्यंत बिनविरोध म्हणून निवडून आलेले एकमेव राष्ट्रपती कोण आहेत? आतापर्यंत भारतात जेवढे राष्ट्रपती झाले त्यांच्यापैकी बिनविरोध म्हणून निवडून आलेले एकमेव असे राष्ट्रपती कोणते आहे? पर्याय पहा काय, doctor Rajendra Prasad, K R Narayan, Neelam Sanjiva Reddy, आणि कोणीही बिनविरोध निवडून आलेले नाहीत. असे चार पर्याय तुम्हाला दिलेले. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. पाच नंबरचा प्रश्न आहे, पर्याय तुमच्या समोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. कोण आलेले बिनविरोध म्हणून निवडून, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, नीलम संजीव रेड्डी. हे जे आहेत हे काय बिनविरोध राष्ट्रपती म्हणून निवडून आलेले आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही कुठे? आता मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आहे हे सुद्धा तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळेल की कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. बघा पर्याय काय आहे, नाशिक, पणजी, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. तर यापैकी जे तीन पर्याय आहे, पणजी, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहेत, नाशिक या ठिकाणी नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारताच्या उपराष्ट्रपती यांच्या संबंधित कोणतं कलम आहे? कोणतं कलम आहे उपराष्ट्रपती यांच्या संबंधीमध्ये? बघा कलम बावन्न, कलम त्रेपन्न, कलम त्रेसष्ट, कलम सहासष्ट. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, कलम त्रेसष्ट. भारताच्या उपराष्ट्रपती यांच्या संबंधित कोणतं कलम आहे? कलम त्रेसष्ट आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारताचे राष्ट्रपतीपद हे कोणत्या कलमामध्ये दिलेले आहे? कोणत्या कलमात राष्ट्रपतीपद दिलेलं आहे? याचं योग्य उत्तर तुम्हाला काढायचं आहे. काय असेल, कोणत्या कलमामध्ये दिलेलं आहे? पर्याय नंबर एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम बावन्न मध्ये दिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय, पारस हा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पारस हा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो या अकोला या ठिकाणचा आहे. पुढचा प्रश्न बघा काय, राष्ट्रपतींना क्षमादानाचे अधिकार कोणत्या कलमांतर्गत प्राप्त आहे? राष्ट्रपतीला जे क्षमादान करायचा अधिकार आहे, आता याच्याबद्दल जास्त आपण बोलणार नाही कारण आपण एका वाक्यात प्रश्न घेऊन राहिलो. राष्ट्रपतींना क्षमादानाचे अधिकार कोणत्या कलमांतर्गत प्राप्त आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, बहात्तरव्या कलमांतर्गत. बहात्तर हे कलम आहे कशाचं? राष्ट्रपतींना क्षमादानाचे अधिकार. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? मला वाटतं एक दोन दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये हा प्रश्न येऊन गेलेला, रिपिटेशनमध्ये प्रश्न आहे परंतु महत्त्वाचा आहे. भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, गोवा या राज्याचं काय आहे क्षेत्र सर्वात लहान आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, घटना समितीसाठी निवडणूक झाली तेव्हा किती महिला निवडून आल्या होत्या? ज्यावेळेस घटना समिती गठीत करण्यात आली होती आणि ती गठीत करण्यासाठी निवडणूक झाली होती तर तेव्हा किती महिला निवडून आल्या होत्या? बघा अकरा, तेरा, पंधरा, अठरा. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, पंधरा महिला या काय आहे निवडून आल्या होत्या.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय होता, महाराष्ट्रातील शहरी भागाचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? महाराष्ट्रातील शहरी भागाचे, शहरी भागाचं, ग्रामीण भागाचे हे सर्व जे लिंग गुणोत्तर आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. भारताचं किती आहे, महाराष्ट्राचं किती आहे. आता आपल्याला प्रश्न आहे महाराष्ट्रातील शहरी भागाचे बाललिंग गुणोत्तर किती आहे. बघा आठशे नव्वद, आठशे पंच्याऐंशी, नऊशे अकरा किंवा आठशे नव्याण्णव. योग्य उत्तर काय येईल? आठशे नव्याण्णव. तर पर्याय नंबर चार हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारताची घटना संमत झाली तेव्हा त्यात किती कलमे होती? भारताची घटना संमत झाली तेव्हा किती कलम होते असा प्रश्न आहे आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, तीनशे पंच्याण्णव कलम होते. भारताची घटना जेव्हा संमत झाली त्याच्यामध्ये किती होते? तीनशे पंच्याण्णव कलम होते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? हे समाज आणि समाज सुधारक ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला काय आहे वाचनात पाहिजे. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सगळ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ हरी देशमुख, श्री नारायण गुरु आणि महात्मा ज्योतिबा फुले. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर चार, महात्मा ज्योतिबा फुले हे काय आहे सत्यशोधक समाजाची स्थापना करणारे आहेत. पुढचा प्रश्न बघा काय आहे, संविधान सभेची पहिली बैठक कधी पार पडली? संविधान सभा हिची पहिली बैठक कधी पार पडलेली बघा, पर्याय दिलेले तुम्हाला एक डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, पंधरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस आणि नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. संविधान सभेची पहिली बैठक कधी पार पडलेली आहे? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर चार, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला ही काय आहे पहिली बैठक पार पडली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, कलमनुसार राष्ट्रपती हा, आता इथं गलत झाले, प्रिंट मिस्टेक आहे. कलम डॅशनुसार राष्ट्रपती हा तिन्ही संरक्षण दलाचा प्रमुख असतो. म्हणजे कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती हे तिन्ही संरक्षण दलाचे प्रमुख असतात असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. आणि योग्य उत्तर काय आहे बा, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न. कलम त्रेपन्ननुसार पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. कलम त्रेपन्ननुसार राष्ट्रपती हे काय आहे तीनही संरक्षण दलाचे प्रमुख असतात. पुढचा प्रश्न आपण बघा, राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये राज्यपाल पदाची शपथ व प्रतिज्ञा दिली जाते? कोणत्या कलमानुसार राज्यघटनेच्या राज्यपालाला राज्यपाल या पदाची शपथ व प्रतिज्ञा दिली जाते? बघा एकशे पंचावन्न, एकशे सत्तावन्न, एकशे एकोणसाठ, एकशे एकसष्ट कलम दिलेले तुम्हाला. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, एकशे एकोणसाठ नुसार राज्यपाल पदाची शपथ आणि प्रतिज्ञा दिली जाते. पुढचा प्रश्न काय होता बा, साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे.
प्रश्न तुमच्या समोर आहे, पर्याय तुमच्या समोर आहे. साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित असेल? कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, आसाम. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, साबरमती हा प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कलम एकशे अठ्ठावन्ननुसार राज्यपालाचे वेतन कोण ठरवते? कलम एकशे अठ्ठावन्ननुसार राज्यपालाचे वेतन कोण ठरवतं? राष्ट्रपती, केंद्रीय मंत्रिमंडळ, संसद की त्या राज्याचे मुख्यमंत्री? कोण ठरवतं? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, संसद. पुढचा प्रश्न बघा काय आहे. भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? राष्ट्रीय महामार्ग, महामार्गाचे नाव दिले एन एच बेचाळीस, एन एच त्रेचाळीस, चौवेचाळीस, सेहेचाळीस. भारतातील सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? पर्याय नंबर तीन, एन एच चौवेचाळीस. हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे हा काय भारतातील सर्वात अधिक लांबीचा महामार्ग आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे तर, प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल अशी तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात केलेली आहे? बावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे पंचावन्न. कोणत्या कलमामध्ये आहे? तरी एकशे त्रेपन्न या कलमामध्ये. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न बघा काय आहे. कलम एकशे पंचावन्ननुसार राज्यपालांची नेमणूक कोण करते? राज्यपालांची नेमणूक कोण करते? कोणत्या कलमानुसार? एकशे पंचावन्ननुसार पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ, राष्ट्रपती, राज्य मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने. मग कोण करत असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, राष्ट्रपती. हा काय करतात? कलम एकशे पंचावन्ननुसार राज्यपालांची नेमणूक करतात. पुढचा प्रश्न बघा काय, राज्यपाल खालीलपैकी कोणाची नेमणूक करत नाही? राज्यपाल खालीलपैकी कोणाची नेमणूक करत नाही? कोणाची नेमणूक करत नाही राज्यपाल? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, राज्य निवडणूक आयुक्त, महाधिवक्ता, राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष. राज्यपाल खालीलपैकी कोणाची नेमणूक करत नाही? तर उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश किंवा न्यायाधीश यांची नेमणूक काय राज्यपाल करत नाही. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीस वयाची किती वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे? याच्यापूर्वी आपण प्रश्न पाहिला, राज्यपाल पदाची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीस वयाची किती वर्ष पूर्ण असणे आवश्यक पाहिजे. आता या ठिकाणी राष्ट्रपती पदाची किती वय लागेल? वय तेच लागणार. राज्यपालाला राष्ट्रपतीला एकच वय आहे, पस्तीस वर्ष. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कोणत्या कलमानुसार राज्यपाल क्षमादान करण्याचा अधिकार आहे राज्यपालाला? पहिला राष्ट्रपतीला विचारला होता, आता राज्यपालाला कोणत्या कलमानुसार क्षमादान करण्याचा अधिकार आहे? कलम एकशे एकसष्ट, पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. एकशे एकसष्ट कलमानुसार राज्यपाल यांना काय क्षमादान करण्याचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती कलमे आहेत? भारतीय राज्यघटना याच्यामध्ये एकूण किती कलम आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर तीन, चारशे अठ्ठेचाळीस कलम. भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती कलम आहेत? तर चारशे अठ्ठेचाळीस कलम आहेत. पुढचा प्रश्न बघा काय, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली होती? याच्यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयावर एक प्रश्न आपण टाकलेला आहे की खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी काय आलंय, स्थापना कधी झाली असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पन्नास, अठराशे बासष्ट, अठराशे चौसष्ट. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झालेली आहे? अठराशे बासष्टमध्ये. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय, कोणत्या देशाने अलीकडेच युक्रेन पुनर्रचना परिषद आयोजित केली होती? बघा युनायटेड किंगडम, संयुक्त राष्ट्र, जपान आणि भारत. कोणत्या देशाने? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, जपान या देशाने अलीकडेच युक्रेन पुनर्रचना परिषद आयोजित केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, राष्ट्रपती खालीलपैकी कोणते विधेयक संसदेकडे पुनर्विचारार्थ पाठवू शकतात? काय उत्तर असेल? घटना विधेयक, घटना दुरुस्ती विधेयक, सामान्य विधेयक आणि यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, सामान्य विधेयक. हे काय आहे? संसदेकडे पुनर्विचारार्थ राष्ट्रपती पाठवतात. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणता औष्णिक ऊर्जा प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यामधला औष्णिक ऊर्जा प्रकल्प तुम्हाला विचारला. पहिल्यांदा अकोला जिल्ह्यातला विचारला होता, आता रायगड जिल्ह्यातला विचारलेला आहे. औष्णिक ऊर्जा प्रकल्प काय उत्तर? उरण. पर्याय नंबर दोन हा रायगड जिल्ह्यामधला आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपतींना कोणत्या कलमांतर्गत अध्यादेश जारी करण्याचा अधिकार आहे? राष्ट्रपतींना एकशे तेवीस कलम, पर्यायामध्ये एकशे एकवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चोवीस, एकशे तेवीस दिलेले आहे. तर राष्ट्रपतींना कोणत्या कलमांतर्गत अध्यादेश जारी करण्याचा अधिकार आहे? तर पर्याय नंबर दोन, एकशे तेवीस कलमानुसार. पुढचा प्रश्न बघा काय आहे, महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? मागेच मी बोलता बोलता बोलून गेलो होतो. ग्रामीण आणि शहरी या दोन्ही भागाचे बाललिंग गुणोत्तर आपल्याला मुखपाठ पाहिजे. योग्य उत्तर काय आहे? आठशे नव्वद. शहरी भागाचं काय होतं? आठशे नव्याण्णव. योग्य उत्तर या प्रश्नाचं पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या मूळ घटनेमध्ये एकूण किती भाग होते? मूळ घटना याच्यात एकूण भाग किती होते असं तुम्हाला विचारलेलं आहे. वीस, बावीस, पंचवीस, अठरा किती होते? पर्याय नंबर दोन, तर बावीस भाग होते. पुढचा प्रश्न बघा, भिलाई स्टील प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? भिलाईचा स्टील प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, बिहार. कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, छत्तीसगड या राज्यामध्ये आहे.
विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचे. पुढचा प्रश्न बघा काय, मसुदा समितीची स्थापना केव्हा झाली? मसुदा समितीची स्थापना विचारली तुम्हाला. बघा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस आणि दोन जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. योग्य उत्तर काय आहे? मसुदा समितीची स्थापना केव्हा झालेली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसला झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे तर, कोकण गांधी म्हणून कोणाला ओळखतात? कोकण गांधी कोणाला ओळखलं जातं? सेनापती बापट, आप्पासाहेब पटवर्धन, विनोबा भावे, साने गुरुजी. कोकण गांधी कोण आहेत? पर्याय नंबर दोन, आप्पासाहेब पटवर्धन यांना काय आहे? कोकण गांधी म्हणून ओळखलं जातं. स्वराज्य गांधी कोणाला म्हणतात हे तुम्हाला माहीत पाहिजे. माहीत असेल तर कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्या. पुढचा प्रश्न बघा, संविधान सभेमध्ये किती सदस्य संख्या आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. किती सदस्य संख्या आहे संविधान सभेमध्ये? पर्याय पहा काय आहे, तीनशे एकोणनव्वद, तीनशे पंचावन्न, तीनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे अठ्ठ्याहत्तर. किती आहे? तीनशे एकोणनव्वद. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, माझी एक विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भारतातील साक्षरतेबाबत सर्वात अग्रेसर असणारं राज्य कोणतं आहे? बघा, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश की कर्नाटक? योग्य उत्तर काय असेल? साक्षरतेबाबत सा सर्वात अग्रेसर असणारं राज्य आहे केरळ. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. चॅनलवर नवीन असेल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबू. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचा एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.